मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. 2 कोटी 34 लाख महिलांना पैसे वाटप होणार आहे. कधीपर्यंत होणार आहे? उद्यापासून नवीन नियम लागू करण्यात येत आहे. जो ज्या घरामध्ये या 5 वस्तू किंवा 5 व्यक्ती त्या कामात असतील तर यानंतर ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले असतील तर पुढचा जो तुमचा 6वा हप्ता आहे तो तुम्हाला अजिबात मिळणार नाही. तर कोणत्या महिला आहेत ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, या नवीन 5 वस्तू किंवा व्यक्ती तुमच्या घरात असतील हे काही नियम आहे तर तुम्हाला पुढचा जो 6वा हप्ता आहे तो अजिबात मिळणार नाही. ज्या 2 कोटी 34 लाख महिला आहेत ज्यांना पैसे जमा होणार आहे त्याच्यात तुमचा नंबर असणं गरजेचं आहे. जर असेल आणि या वस्तू तुमच्याकडे असतील तर तुम्हाला इथून पुढे पैसे आतापर्यंत मिळत असतील पण इथून पुढे 1 रुपयाही तुमच्या खात्यात येणार नाहीये. तर बघूया नेमक्या कोणत्या महिला आहेत, काय नियम आहेत, कुठल्या वस्तू आहेत ज्या, आणि तुम्ही पाहिलं असेल फॉर्म भरताना सुद्धा तुम्हाला काही नियम आणि अटी सांगितल्या होत्या, त्या नियम आणि अटी सुद्धा अत्यंत महत्वाच्या आहेत ज्या नवीन बदलामध्ये अधोरेखित करून त्या ठिकाणी त्या अत्यंत महत्वाच्या करण्यात आलेल्या आहेत. आता नवीन बदलामध्ये कोणकोणत्या महत्वाच्या अटी ठेवल्या आहेत, कुठल्या वस्तू आहेत तर बघूया. तर पहा, सुरुवातीला जर पाहिलं असेल तुम्ही जो 6वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, 6वा हप्ता म्हणजे तुम्हाला कधी मिळणार आहे, तो हप्ता मिळणार आहे उद्यापासून नवीन घरात तुमच्या 5 वस्तू असता कामा नये. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये उद्यापासून नवीन नियम सुरू होत आहेत. घरात या 5 वस्तू असतील तर 6वा जो हप्ता आहे तुम्हाला अजिबात मिळणार नाही. त्यात काही बदल आहे तर बघूया. आणि पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असताना अजून चॅनल लाईक नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. नेमका कोणकोणत्या वस्तू आहेत, काय आहे ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार. तर बघूया. पहा, या ठिकाणी सर्वात अगोदर जर तुम्ही पाहिलं असेल लाडकी बहीण योजना, लाडक्या बहीण योजनेच्या नियमामध्ये उद्यापासून मोठे बदल केले जाणार आहेत. आता या मोठ्या बदलामध्ये कोणकोणते बदल असणार आहेत तर या नवीन नियमानुसार महिलांच्या घरात या 5 वस्तू असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता जो आता मिळणार आहे डिसेंबरचा, जो आताच मिळणार आहे, कधी मिळणार ते पण सांगतोय तुम्हाला. जे 2 कोटी 34 लाख महिलांना पैसे वाटप होणार त्याच्यात हा 6वा हप्ता आहे आणि हा 6वा हप्ता मिळायचा असेल तर काय नेमकी कंडिशन आहे ते पण बघूया. ठीक आहे. हा, तर योजनेचा 6वा हप्ता मिळणार नाही. कशामुळे मिळणार नाही तर यापुढील हप्ते देखील महिलांच्या खात्यात जमा होणार नाहीत. कोणत्या सगळ्या महिला नाही, काही महिला आहेत. लाडकी बहीण योजनेच्या या नवीन नियमामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन नियमाबद्दल संपूर्ण तुम्हाला डिटेल माहिती. आता काय नियम आहे पाहि, एक, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी पोषणामध्ये त्यांची सुधारणा करणे, कुटुंबातील त्यांचं निर्णायक जी भूमिका आहे ती भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर इकडं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि तिचे एकंदरीत 1 हप्त्यापासून ते 5 हप्त्याचे पैसे महाराष्ट्र सरकारने त्यांच्या खात्यात जमा केले लाडक्या बहिणीच्या. ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली होती.
ज्याला 28 जून 2024 रोजी मान्यता मिळाली होती आणि 1 जुलैपासून तुमची ती फॉर्म भरायला प्रोसेस सुरू झाली होती. आणि या योजनेला सुरुवातीला 21 ते 60 वर्ष वयोमर्यादा होती, ती वयोमर्यादा वाढवली आणि ती वयोमर्यादा महाराष्ट्रात 21 ते 65 वर्ष पुन्हा त्या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. महिलांना दर महिना तुम्हाला त्या ठिकाणी 1500 रुपये हा आर्थिक महिना होता, परंतु मग निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाने 3000 रुपये महिना केला, मग महायुती सरकारने तिथे 2100 रुपये केला, म्हणून तुम्हाला आता 2100 रुपये सहावा जो हप्ता येतो तुमच्या खात्यात येणार आहे. सहावा आणि सातवा जर हप्ता द्यायचं जर झालं तर मग सहावा आणि सातवा हप्ता दोन्ही मिळून त्या ठिकाणी तुम्हाला 4200 रुपये जमा होणार आहेत. पण तत्पूर्वी तुम्हाला 2100 रुपये जमा होणार आहे सहावा हप्ता. आता पाहिलं असेल तर असा आर्थिक लाभ डीबीटीच्या द्वारे डायरेक्ट तुमच्या खात्यात येणार आहे. की कशामार्फत? डीबीटीच्या द्वारे त्या ठिकाणी तुमच्या डायरेक्ट खात्यात येणार आहे. तर अजून सुद्धा खूप महिला, एक 20 ते 22 लाख अजून महिला आहेत ज्या महिलांचं अजून डीबीटी त्या ठिकाणी आधार लिंक झालेलं नाही. तर आधार लिंक होणं अत्यंत गरजेचं आहे. आधार लिंक झालं तरच तुम्हाला त्या ठिकाणी पुढचे जे पैसे ते जमा होणार. त्यामुळे सगळ्या महिलांनी आधार लिंक एकदा चेक करून घ्यायचं स्वतःचं आहे का, जर नसेल तर पैसे अजिबात येणार नाहीत. चेक करा. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं अत्यंत गरजेचं आहे. आता काही गडबडीमध्ये सुरुवातीला काय झालं तर काही महिला आहेत ज्या महिलांनी काय केलं होतं की लग्न केलेलं आहे दुसऱ्या राज्यातल्या पुरुषांसोबत लग्न केलेलं आहे, तर त्या महिलांना सुद्धा सरकारने पैसे जमा केले होते, कारण त्यांनी त्यांचं अगोदरचं आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड तिथं दाखवलं आणि त्या महाराष्ट्राच्या रहिवासी असं दाखवलं. त्यांना सरकारने 7500 रुपयापर्यंत पैसे जमा केले. परंतु आधार अपडेट केल्यानंतर आता त्यांनी त्यांच्या नवऱ्याकडे तिकडे केलेलं आहे, तर त्या परराज्यातल्या महिला झाल्या, जरी त्यांचा महाराष्ट्रात जन्म झालाय परंतु लग्न त्यांनी दुसऱ्या राज्यातल्या महिलांसोबत केलेलं आहे, सॉरी पुरुषासोबत केलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी आता काय झालं, यांना इथून पुढे पैसे येणार नाही. जरी तुम्हाला 7500 मिळाले असतील तरी इथून पुढे मिळणार नाही. आता काही अशा महिला आहेत ज्या महिलांनी काय केलेलं होतं की महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी नसतानाही त्या ठिकाणी रहिवासी म्हणून आधार कार्ड लावलं होतं, परंतु त्यांचा आधार अपडेट झालेले त्या त्या राज्यातल्या त्या आधार कार्ड होतं, त्याच्यामुळे आता त्या सुद्धा महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे पहिली महत्वाची अट, तुम्ही महाराष्ट्र राज्याचाच रहिवासी असणं गरजेचं आहे. समजा एखादी त्या ठिकाणी परराज्यातली महिला आहे आणि महाराष्ट्राच्या मुलासोबत लग्न केलं असेल तर त्या महिलेला लाभ मिळणार आहे, परंतु नसतानाही महाराष्ट्र राज्याच्या तुम्ही फॉर्म भरला होता, काही अडचणीमुळे तुम्हाला पैसे मिळालेत, परंतु इथून पुढे तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा 2 नंबरचा आहे. राज्यातील बघा विवाहित ज्या स्त्रिया आहेत, विधवा स्त्रिया आहेत, घटस्फोटित स्त्रिया आहेत, परित्यक्ता स्त्रिया आहेत आणि निराधार महिला आहेत, तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित ज्या महिला आहेत यांनाच लाडक्या बहिणीचा जो आहे तो फायदा मिळाला. आता झालं काय बघा, केवळ बघा तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. आता एक कुटुंब आहे, या कुटुंबातील महिला, समजा या कुटुंबामध्ये एकत्रच कुटुंब आहे, एकाच रेशन कार्डवर 4 ते 5 महिला आहेत आणि या 4 ते 5 महिलांनी फॉर्म भरला होता, त्या महिलांना पैसे सुद्धा आलेले आहेत. तर इथून पुढे तुमचं तुम्ही रेशन कार्ड वेगवेगळं करून घ्या प्रत्येक कुटुंबवाल्यांनी, जेणेकरून तुम्हाला इतरही लाभ मिळतील. आता त्या कुटुंबातल्या अविवाहित एक मुली म्हणून सांगितलंय, तर त्या कुटुंबातल्या दोन दोन अविवाहित मुलींनी सुद्धा फॉर्म भरलाय आणि त्यांना लाडक्या बहिणी योजनेचे पैसे सुद्धा आलेले आहेत. विवाहित एक आणि अविवाहित एक अशा दोनच महिलांना लाभ मिळणार आहे, परंतु अनेक महिलांनी फॉर्म भरलाय आणि कुटुंब एकच आहे, अविवाहित आहेत तर त्या 2-3 महिला जेवढ्या आहेत त्यांनी सुद्धा फॉर्म भरलाय, त्या सगळ्या महिलांना पैसे आले. पण इथून पुढे आता त्याचं नियोजन होऊन या महिलांना पैसे मिळणार नाहीत, सहावा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार नाही. बघा महत्वाचं आहे. त्यानंतर पुढचा नियम जो आज पाहिला असेल तुम्ही तर किमान वय वर्षे 21 पूर्ण आणि कमाल वयाची 65 वर्षे पूर्ण असायला हवे. आता काही जर पाहिलं असेल तुम्ही तर महिला आहेत ज्यांनी 21 वर्ष ते आहेत, सध्या 21 वर्षातच आहेत, ते 20 वर्ष पूर्ण आहेत, 21 वर्ष चालू आहे, त्या महिलांनी फॉर्म भरलेला होता, पण त्यांचा फॉर्म तिथं सिलेक्ट झालेला नाहीये, तो अप्रुव्हल सुद्धा झाला नाहीये, कारण वयानुसार होत नाहीये, त्यामुळे त्यांना आता काही विशेष नाहीये. परंतु काही महिलांनी त्या ठिकाणी वयाची कमाल मर्यादा 65 वर्षच आहे, आधार कार्डमध्ये काहीतरी त्या ठिकाणी जन्मतारीख कमी करून किंवा काही कारणामुळे फॉर्म भरला होता, ठीक आहे, आणि त्याचा लाभ घेतलेला आहे, परंतु त्यांचं आता आधार कार्ड अपडेट झालेलं आहे किंवा त्यांचं वय वर्षे 65 वर्षे प्लस मध्ये झालंय. काही महिला अशा होत्या ज्यांना 3 महिने कमी होते 65 पूर्ण होण्यासाठी, म्हणजे 66 वर्षामध्ये पदार्पण करण्यासाठी त्यांचे ते पूर्ण झाले आणि त्यांचं वय वर्ष आता 66 वर्ष झालेलं आहे. मग या महिलांना त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे का? तर अजिबात आता इथून पुढे मिळणार नाही, कारण या योजनेचा उद्देश हा वय वर्षे 21 वर्षापासून ते वय वर्षे त्या ठिकाणी 65 वर्षापर्यंतच आहे. आणि तुमचं वय वर्षे त्या ठिकाणी किती झालंय, तर तुमचं वय वर्षे तिथं 65 पूर्ण होऊन झाले, म्हणजे त्या ठिकाणी 66 वर्ष झालेलं आहे. अशा ज्या महिला आहेत पूर्ण झाले, 66 पूर्ण झाले, म्हणजे काही महिला आहेत ज्यांचं वय वर्ष जर पाहिलं असेल बघा 65 वर्ष 9 महिने, 65 वर्ष आणि 9 महिने झालं होतं, 65 पूर्ण झालं, ठीक आहे. आता त्यांना 66 सुद्धा झाले. मग अशा ज्या कुठल्या महिला आहेत किंवा त्या ज्यांचं 65 पूर्ण झाले, 66 वर्ष झाले, तर त्यांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. काय सांगितलं तुम्हाला, 65 वर्ष पूर्ण असावे, ठीक आहे. तर आता इथून पुढं ज्या महिलांचं वय सुद्धा पूर्ण झाले 66 वर्ष, त्यांना इथून पुढे पैसे येणार नाही, लक्षात असू द्या. आणि ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांचं वय वर्ष 21 पूर्ण नव्हतं तर त्यांनी आता जर 21 वर्ष पूर्ण झालंय तर नव्याने तुम्हाला फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. नवीन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 1 डिसेंबरपासून नवीन फॉर्म भरा. तुम्हाला सुद्धा काय होणार आहे, लाडक्या बहीण योजनेचा 2100 रुपये जो महिना आहे हा 2100 रुपये महिना प्रति महिना तुमच्या खात्यात जमा होणार आहे. काळजी करायची अजिबात गरज नाही. 2.34 कोटी महिलांना पैसे वाटप होणार आहे. एक सुरुवात तुमची सोमवारपासून होणार होती, आज मंगळवार आहे. ठीक आहे, कोणाला पैसे आले असेल तर स्क्रीनशॉट पाठवा, हरकत नाही, आले तरी हरकत नाही, कारण तुमचे पैसे एक 30 तारखेपर्यंत, 30 नोव्हेंबरपर्यंत, कधी आजपासून 30 नोव्हेंबरपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याच्यामुळे हे नवीन नियम आहेत. त्यानंतर झालं तुमचं, ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे. बघा, एकत्रित वार्षिक उत्पन्न तुमच्या घराचं किंवा व्यक्तीचं तिथलं तुमच्या कुटुंबामध्ये हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर अशा ज्या महिलांना आतापर्यंत पहिला हप्ता, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता मिळाला असेल, यात काही शंका नाही. परंतु इथून पुढचा जो हप्ता आहे तो तुम्हाला आता मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपये जास्त असेल, त्या ज्या महिला असतील तर त्यांना इथून पुढं ह्या 2 कोटी 34 लाखमध्ये त्यांचा नंबर असेल तर पैसे मिळणार आहेत, लक्षात असू द्या. ते सुद्धा चेक करायचं आहे. हां, काही महिलांनी तिथं <coughs> इन्कम टॅक्स भरतात. काही महिलाचे जे पती आहेत, नवरा आहे, ते काय करतायत, इन्कम टॅक्स भरतात. ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, आयकरदाता ज्या ज्या कुटुंबातील सदस्य आहेत जे त्या ठिकाणी इन्कम टॅक्स भरतायत तर त्यांना आत्तापर्यंत पैसे मिळाले असतील 7,500, 4,500, 3,000 जे काय असतील, परंतु इथून पुढं आता त्यांना सुद्धा पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं बघा, ज्याच्या कुटुंबातील जे सदस्य आहेत ते सदस्य नियमित किंवा त्या ठिकाणी कायम कर्मचारी आहेत किंवा एखाद्या उपक्रमामध्ये किंवा मंडळामध्ये ते सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत, असे जर असतील तर त्यांच्या कुटुंबातल्या कोणी महिलांनी फॉर्म भरला असेल आणि तो फॉर्म अप्रूव्हलसुद्धा झाला असेल, त्यांना पैसेसुद्धा मिळाले असतील 1 ते 5 हप्ता, परंतु इथून पुढं आता त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसा 1 रुपयाही येणार नाही, लक्षात ठेवा. कारण सहावा जो हप्ता आहे तो इथून पुढं या महिलांना अजिबात मिळणार नाही. हा महत्त्वाचा अपडेट झालेला आहे. त्याच्यानंतर बघा, पाहिले असेल तुम्ही तर लाडक्या बहीण योजनेमध्ये या 5 वस्तू किंवा ह्या जे 5 नियम आहेत हे तुमच्याकडे नसतील किंवा तुमच्या असतील एक्स्ट्रा तर तुम्हाला इथून पुढे जो सहावा हप्ता आहे तो अजिबात मिळणार नाही. ते सुद्धा लक्षात असू द्या. सहावा हप्ता त्याच महिलांना मिळणार आहे ज्यांनी ह्या कंडिशन पूर्ण केलेल्या आहेत. आणि त्याचसोबत नवीन अजून पुन्हा एक महत्त्वाचा नियम आहे, तो नियम म्हणजे जर पाहिला असेल तुम्ही तर संजय गांधी योजना, या संजय गांधी योजनेमध्ये काही महिला आहेत या महिलांनी संजय गांधीचे फॉर्म भरलेत आणि दोन्हीकडून सुद्धा पैसे घेत आहेत, ते संजय गांधीकडून सुद्धा घेत आहेत, लाडक्या बहिणीकडून सुद्धा. तर इथं यांना आता एकच पैसे येतील, एक तर संजय गांधीचे 2100 रुपये येतील किंवा लाडक्या बहिणीचे, दोन्हीपैकी एक योजना बंद होईल. श्रावणबाळ योजना आहे, तिथं सुद्धा श्रावणबाळ योजनेमध्ये सुद्धा ज्या महिला असतील किंवा जे असतील तर त्यांना फक्त इकडं एक तर श्रावणबाळ योजनेचे 2100 येतील किंवा लाडक्या बहिणीचे, एक योजना बंद होऊन जाईल त्यांची. हे अत्यंत महत्त्वाचे नवीन नियम आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. अत्यंत महत्त्वाचा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला थांबतो.